आज या ठिकाणी मी वर्षावास व वर्षावासात करायचं उपोसथ व्रत या विषयावरती माझे विचार मी मांडत आहे. या वर्षामध्ये साधारणतः प्रत्येक 12 महिने असतात आणि या 12 महिन्यामध्ये साधारणतः 2 अष्टमी असतात, शुद्ध वर्धे अष्टमी आणि अमावस्या आणि पौर्णिमा हे पण सण असतात. ह्या चारही दिवसांना बौद्ध धर्मामध्ये विशेष महत्त्व आहे. अर्थात बौद्ध धर्म हा विज्ञाननिष्ठ असल्यामुळे या दिवशी जर आपण वैज्ञानिक दृष्टिकोनातून जर विचार केला तर या दिवशी चंद्र आणि पृथ्वी यांचं जे परिक्रमण आहे तर यामध्ये काही गुरुत्वाकर्षणीय असे विशेष असे बदल असतात अमावस्या पौर्णिमेला किंवा अष्टमीला, आणि हे बदल मानवी जीवनावरती वैज्ञानिकदृष्ट्या काही चांगले किंवा वाईट परिणाम करणारे असतात. आणि म्हणून अशा ह्या दिवशी जर आपल्या हातून जर काही चांगल्या गोष्टी घडल्या तर त्याचे चांगले परिणाम सुद्धा आपल्याला जाणवतात. म्हणून या दिवसाला आपण बौद्ध धर्मामध्ये विशेष असं महत्त्व दिलेलं आहे. अर्थात या दिवशी बौद्ध धर्मी माणसांनी या प्रत्येक महिन्याच्या या 4 दिवसात उपोसथ व्रत जर केलं तर त्याचे एक धार्मिक म्हणा, मानसिक असे बरेचसे फायदे त्या व्यक्तीला होऊ शकतात. पण ते उपोसथ व्रत करण्यासाठी त्या माणसाला काही गोष्टींचं पालन केलं पाहिजे. आणि ते पालन करायचं म्हणजे काय, तर त्याने सकाळी लवकर उठावं, आपल्याकडं असणाऱ्या जी काही रूपं आहेत, आपल्याकडे बुद्ध रूप आहे किंवा काय, याची आपण पूजा करावी, दीप, धूप आणि पुष्प अर्पण करून पूजा करावी. त्यानंतर दिवसभर साध्या प्रकारचं आणि पौष्टिक अन्न खावं, जेणेकरून त्यात फळांचा आहार पण असावा. आणि हे अन्न आपण खाताना सात्विक पद्धतीने जर खाल्लं तर ते शरीराला चांगल्या प्रकारचे आपल्याला विचार पण प्रभावित करत असतं. त्याचप्रमाणे या दिवशी पंचशिलाचं, अष्टशिलाचं ग्रहण करावं. अष्टशिलाचं ग्रहण करताना आपण जे पंचशील आहे हे पंचशील जरी आपण पाळले तरी हिंसा करणार नाही, मी खोटं बोलणार नाही, मी व्यभिचार करणार नाही, मी चोरी करणार नाही, मी व्यसन करणार नाही, ही जरी पंचशील आपण, आणि ती पण पाळताना फक्त तोंडाने न पाळता कायेने, वाचेने आणि मनाने, म्हणजे शरीराने ही पंच शीलं पाळली पाहिजे. वाचे म्हणजे बोलण्यातनंही पंचशिलांचं आपण आचरण झालं पाहिजे. आणि मनामधून सुद्धा अगदी आपण हाताने आपल्या वाचेने किंवा शरीराने जरी काही नाही केलं तरी मनात सुद्धा आपल्या काही वाईट गोष्टी येतात, या सुद्धा आल्या नाही पाहिजेत. असं काया वाचा आणि मनाने आपण या शिलांचं, अष्टशिलांचं आपण पालन केलं पाहिजे. त्याचप्रमाणे जो दिवसाचा पूर्ण दिवस आहे, अर्थात ज्याला जसा वेळ मिळेल तसं, ज्याला सकाळ संध्याकाळ दुपार कसा वेळ मिळत असेल, अर्थात कामावर असणाऱ्या माणसाने, नोकरी करणाऱ्या माणसाने याला काही थोडी सूट असेल तर यांनी या दिवशी बौद्ध धर्माचे जे महत्त्वाचे विषय आहेत याचाही थोडाफार अभ्यास असं केलं पाहिजे. आणि त्यामध्ये कोणतं की चार आर्य सत्य, अष्टांगिक मार्ग, दशपरिमिता, कुशल कर्म, अकुशल कर्म अशा गोष्टींचा जर आपण विचार केला तर काय होईल, आपलं जो बौद्ध धर्माची जी नीतिनियमांचं जे आपण पालन करतो त्याची उजळणी होईल, आपलं जे विस्मरण झालेलं असेल ते त्याचं पुन्हा पुनरुज्जीवन होऊन जाईल. त्यानंतर एक महत्त्वाची गोष्ट, आपण आहार जो घेतो तो या दिवशी, अर्थात तो दररोज जरी आपण तसं केलं तरी चांगलीच गोष्ट आहे. वर्षाचे 365 दिवस हे उपोसथ व्रत आपण पाळलं तरीच हरकत नाही, पण कमीत कमी आपण त्या दिवशी दुपारी 12च्या अगोदर जेवण करावं, दुपारी 12च्या अगोदर. आणि ते पण जेवण साधं पौष्टिक असावं, त्यामध्ये फार असा कठीण पदार्थ नसाव्या. आणि त्यानंतर संध्याकाळचं जे जेवण आहे ते सूर्य मावळण्याच्या अगोदर, याप्रमाणे जर आपण तो फलाहार, शक्यतो जेवण करण्याऐवजी संध्याकाळचा आपण फलाहार केला तर एक प्रकारचा पोटाला सुद्धा आपल्या उपवास मिळून आपल्या शरीराला एक प्रकारची चांगला फायदा त्याचा होऊ शकतो. त्याचप्रमाणे आता एक भगवान बुद्धाने जो आपल्याला बौद्ध धर्म दिलाय हा लवचिक आहे. लवचिक आहे म्हणजे काय की तुमच्यावरती असं काही कडक कर्मकांड म्हणून त्याचा असं हे नाही. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही त्याच्यामध्ये काही छोटे मोठे बदल करू शकता, तुमच्या शरीराला मांडवेल त्या पद्धतीने तुमच्या वेळेनुसार जे बदल करू शकता. आणि त्याप्रमाणे जर आपण दोन अमावस्या पौर्णिमा, दोन अष्टमी याच्याऐवजी किमान किमान म्हणजे मी सर्वांसाठी हे बोलत नाही, पण किमान एक दिवस म्हणजे पौर्णिमा ही जरी आपण जरी समजा या पद्धतीने उपोसथ व्रत केलं तरी मला वाटतं फार मोठं आपण काहीतरी चांगलं कार्य करत आहात.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.